गुड मॉर्निंग गाईज, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आर एन व्लॉग्समध्ये. तर आज आपण Daily vlog करतोय आणि आज आपण जाणार आहोत संभाजी स्टेडियम इथे. चला तर मग चलो सुरू करते. मित्रांनो, आज आपण लिफ्टचा वापर नाही करणार आहे, आज आपण पायऱ्यांनी खालती जाऊयात. तर गाईज, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर. सायकल घेऊन निघालेलो आहे मित्रांनो परत एकदा. अं, कालचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चलो चलते. तर मित्रांनो चला, आपण आता निघालोय राजे संभाजी स्टेडियमवर एक्सरसाइज करायला. चलो चलते. मित्रांनो, हा रस्त्याचं काम चालू आहे, हा शॉर्टकट होता आपल्याला जायसाठी. चला पुढून जाऊया, काही नाही. चलो
ठीक आहे, चलो आपण इकडून जाऊयात आता, काय हरकत नाही, पुढून टर्न मारूयात. टर्न मारलेला आहे आपण.
इकडून आपला शॉर्टकट मित्रांनो संभाजी स्टेडियमला जाण्याचा.
बघा मित्रांनो, इथं जर मॅच असेल काय सुंदर व्ह्यू दिसेल. जस्ट इमॅजिन, पाच हजार लोक असतील इथं. आपली सायकल लावली आपण मित्रांनो, तर इथे आपण व्यायाम करू.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? मी एक्सरसाइज केली थोडीच आणि व्हिडिओ जास्त नाही बनवता आला कारण मी एकटाच असतो आणि इथे उतार आहे आता. अशा प्रकारे मी आलो मित्रांनो कंपनीत आणि नऊ ते पाचचा जॉब केल्यामुळे ब्लॉगिंग थोडं कमी होतं, हेच कारण आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, subscribe करा. तर मित्रांनो बघा आमच्या कंपनीत काय काम चालू आहे आता.
इकडं ब्लॉग बनवून राहिले आता. काय सगळं झालं, ब्लॉग बनवून राहिले.
आता वाजले साडेसहा. चलो आउट करते. काका सहा बत्तीस.
Few moments later.
तो तो अभी मैं आ गया घर पर. अरे ये तो उठा भाई, पहचान तो ते. तो अभी मैं आ गया घर पर. ऐसा ही मेरा मेरा Daily routine है भाई. असंच माझं डेलीचं रुटीन असतं. बघा मित्रांनो, तर तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा.
A few minutes later. A few minutes later.
तर मित्रांनो, असे माझा Daily vlog आहे, म्हणजे हेच रुटीन आहे. सकाळी जॉबला जाणे, संध्याकाळी घरी येणे, जेवण करणे. आणि डेली लाईफमध्ये एवढं काही विशेष नाही आहे, त्याच्यामुळेच Daily vlog मला असं वाटतं Daily vlog नाही होऊ शकत. काही स्पेशल असेल, कुठे गेलो वगैरे तर Daily vlog करू शकतो. Daily routine तर तुम्ही पाहिलंच दोन व्हिडिओमध्ये, कंपनीत जातोय येतोय. त्याच्या व्यतिरिक्त असं खास काही नाही. हा मी थर्टी डेजचं चॅलेंज घेऊ शकतो की एक्सरसाइज करायची आणि थोडं मोटिवेशनल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून मला पण थोडं मोटिवेट होईल व्हिडिओज बनवायला, कारण दोन वर्षांपासून व्हिडिओज नाही आहेत. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो लवकरच भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.